नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 9 vidhansabha मतदारसंघ आहेत. त्यापैकी सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद पूर्व, पैठण, गंगापूर आणि वैजापूर अशी ही vidhansabha मतदारसंघ आहेत. तर सिल्लोड आणि कन्नड या दोन vidhansabha मतदारसंघाच्या बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. अब्दुल सत्तार जे शिवसेनेचे उमेदवार होते 2019ला, ते विजयी झाले होते आणि प्रभाकर माणिकराव पालोदकर हे अपक्ष उमेदवार होते, ते पराजित झाले होते. 24,381 मतांचं लीड अब्दुल सत्तार यांनी घेतलं होतं सिल्लोड vidhansabha मतदारसंघामधनं आणि कन्नड vidhansabha मतदारसंघामधनं उदयसिंग राजपूत हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. 79,225 मतं त्यांना मिळाली होती. हर्षवर्धन जाधव यांचा पराभव त्यांनी केला होता. 18,690 मतांचं लीड त्यांना मिळालं होतं. चला तर सुरुवात करूयात, बघूयात सिल्लोड vidhansabha मतदारसंघात काय गणित आहे. मंडळी, सिल्लोड vidhansabha हा जो मतदारसंघ आहे हा अब्दुल सत्तार यांच्यामुळे जाणला जातो. अब्दुल सत्तार यांचं सिल्लोडमध्ये मोठ्या प्रमाणावर वर्चस्व आहे आणि अब्दुल सत्तार हे एक असे नेते आहेत की ते वाऱ्याचा वेग जाणून घेत असतात. वारं कुठल्या दिशेने वाहतंय हे त्यांना खूप चांगलं कळतं आणि त्यामुळे ते नेहमीच ज्या दिशेने वारं असेल त्या वाऱ्याच्या दिशेने जातात. आता ते मूळचे काँग्रेसचे, त्याचबरोबर कल्याण काळे आणि अब्दुल सत्तार यांची चांगली मैत्री आहे. पण अब्दुल सत्तार यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी पुढे एकनाथ शिंदे यांच्यासोबत घरोबा केला, ते एकनाथ शिंदेंच्यासोबत गेले. आता ज्यावेळेस 2019ची निवडणूक होती त्यावेळेस त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करत सिल्लोड vidhansabha मतदारसंघ हा काबीज केला होता, कारण काँग्रेसची पिछेहाट ही सुरू झाली होती. 2019ची निवडणूक त्यांनी शिवसेनेकडनं लढली आणि त्यानंतर जसा शिंदे गटाचा उदय झाला ते शिंदे गटामध्ये देखील दाखल झाले आणि एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू ते सध्या आहेत आणि त्यांना छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे, जी जागा रिक्त झाली होती संदीपान भुमरे. अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे हे सध्या युतीमध्ये होते, पण या दोघांची मैत्री ही फार घनिष्ठ आहे आणि या मैत्रीची मिसाल ही फार वेगवेगळ्या पद्धतीने दिली जाते. आता रावसाहेब दानवे हे जालन्याचे खासदार होते. आता त्यांचा पराभव झाला. या पराभवामध्ये एक मोठा वाटा अब्दुल सत्तारांचा आहे, त्यांना जबाबदार धरलं जात आहे. आता त्या गोष्टीचा दुजेरा रावसाहेब दानवे काही देत नाही आहेत, कारण ते म्हणतात की माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये देखील मला पराभव म्हणजे पिछाडी स्वीकारावी लागली, तर इतर मतदारसंघांचं काहीच नाही. आता अशा पद्धतीची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे आणि एकेकाळचे रावसाहेब दानवे यांची अत्यंत एकनिष्ठ किंवा एक चांगली मैत्री त्यांच्यामध्ये होती. लोकसभा निवडणुकांमध्ये अब्दुल सत्तार हे रावसाहेब दानवेंना मदत करायचे आणि विधानसभा निवडणुकांमध्ये रावसाहेब दानवे हे अब्दुल सत्तारांना मदत करायचे. हे समीकरण मागची कित्येक वर्ष चालत आलेलं आहे आणि या समीकरणामुळे रावसाहेब दानवे यांचा विजय सोपा व्हायचा आणि इकडे अब्दुल सत्तारांचा देखील विजय सोपा व्हायचा. परंतु यावेळेस गणित थोडंसं फिरल्याचं आपण बघतोय. कल्याण काळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधनं विजय मिळवलेला आहे, त्यामुळे रावसाहेब दानवे हे नाराज आहेत आणि आता आपल्या पराभवाचा फटका जो रावसाहेब दानवे यांना बसलेला आहे त्या फटक्याची परतफेड ते विधानसभेमध्ये निश्चितच करतील अशी शक्यता वर्तवली जाते. प्रभाकरराव पालोदकर हे एक मोठं नाव आहे तालुक्यामधलं, एक चांगलं वर्चस्व त्यांचं तालुक्यामध्ये आहे. एक चांगली फाईट त्यांनी 2019ला अब्दुल सत्तारांना दिलेली होती. आता कल्याण काळे हे खासदार झालेत, त्यामुळे पालोदकर आणि काळे यांच्यामधलं राजकीय मैत्रीपूर्ण संबंध हे आता पुढील काळात निश्चितच पालोदकरांना बळ देणारे ठरतील. आणि आता यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे लोकसभेला ज्यांनी अपक्ष म्हणून ही लढत लढली होती रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या विरोधात, ते मंगेश साबळे यांना देखील सिल्लोडमधनं चांगल्या पद्धतीचं मतदान लोकसभेला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे मंगेश साबळे हे सिल्लोडमधनं लढतात की फुलंब्रीमधनं लढतात हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मंगेश साबळे यांनी जर का सिल्लोड हा मतदारसंघ लढण्यासाठी निवडला, अपक्ष पद्धतीनं जरी ते लढले तर ते देखील या मतदारसंघात गेम चेंजर ठरू शकतात, ते देखील मोठा फेरबदल या निवडणुकीमध्ये करू शकतात. तर अशा पद्धतीचा हा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे सिल्लोड या विधानसभा मतदारसंघामधनं यांचं पारडं हे काहीसं हलकं जाणवतं आहे. त्याचं रिझन असं आहे की लोकसभेला जो पराभव रावसाहेब दानवेंना स्वीकारावा लागला त्या पराभवाचा बदला कदाचित ते अब्दुल सत्तार <laughs> यांचा घेऊ शकतात. तर पुढील मतदारसंघ आहे मंडळी उदय सिंग राजपूत ज्या मतदारसंघातनं विजयी झालेले आहेत, कन्नडचा हा मतदारसंघ आहे. शिवसेनेचे उमेदवार होते हर्षवर्धन जाधव यांनी या कन्नड विधानसभा मतदारसंघातनं बरीच वर्ष आपलं वर्चस्व स्थापित केलेलं आहे. त्यामुळे हर्षवर्धन जाधव आणि उदयसिंह राजपूत यांच्यामध्ये ही लढाई मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणार आहे आणि या लढाईमध्ये उदयसिंह राजपूत हे पुन्हा एकदा कन्नड विधानसभा मतदारसंघ हा आपल्याकडे ठेवतात का, किंवा हर्षवर्धन जाधव हे पुन्हा एकदा या मतदारसंघातनं लढण्याची इच्छा त्यांची निश्चितच असणार आहे, कारण कन्नड हा त्यांचा बालेकिल्ला आहे. 2-3 टर्म ते या विधानसभा मतदारसंघामधनं आमदार राहिलेले आहेत, परंतु आता त्यांची वैवाहिक स्थिती ही डामाडोल आहे. त्यांच्या पत्नी संजना जाधव ज्या रावसाहेब दानवे यांच्या कन्या आहेत त्या देखील या कन्नड विधानसभा मतदारसंघातनं मोर्चे बांधणी करतात. त्यामुळे या कन्नड विधानसभा मतदारसंघात पती विरुद्ध पत्नी असा संघर्ष निश्चितपणाने बघायला मिळू शकतो आणि याचा फटका हा निश्चितच हर्षवर्धन जाधव यांना बसू शकतो. त्यामुळे उदयसिंह राजपूत यांना जर पुन्हा एकदा तिकीट मिळालं तर ते देखील या मतदारसंघातून निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे आणि उदयसिंह राजपूत हे पुन्हा एकदा कन्नड या विधानसभा मतदारसंघामधनं करिश्मा करू शकतात. तर म्हणजे अशा पद्धतीनं आपण आज कन्नड आणि सिल्लोड या दोन मतदारसंघांचा आढावा घेतलेला आहे. पुढील भागात आपण फुलंब्री आणि औरंगाबाद मध्य पश्चिम या 3 विधानसभा मतदारसंघांचा आढावा थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूयात आणि तुर्तास या ठिकाणी इथे थांबूयात. पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण औरंगाबाद जिल्ह्यातले 9चे 9 मतदारसंघ आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या मतदारसंघांवरती आपण अशा पद्धतीनं अनालिस्टिक तुमच्यासमोर मांडणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा राजकीय समाचार. धन्यवाद.